आणि आता बातमी आपण सविस्तर पाहूयात. श्याम मानव आणि जरांगेंवर टीका करताना अनिल बोंडेंची जीभ घसरली आहे. श्याम मानव आणि मनोज जरांगे पाटील यांना भाजपच्या अनिल बोंडे यांनी कुत्र्याची उपमा दिली आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्यावर देखील वयावरून आक्षेपार्ह टीका केली आहे. यवतमाळच्या भाजपच्या जिल्हा अधिवेशनात बोलत असतानाच त्यांनी ही वक्तव्य केली आहे. फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं पण ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावला नाहीये असं म्हणत यावेळेस त्यांनी फडणवीस यांची पाठराखण देखील केली आहे.
आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही, त्यानं तर कुत्रे सोडले अंगावर, कुत्रे सोडले अंगावर. एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक मनोज जरांगे सारखा सोडला, माहित आहे ना मनोज जरांगे, मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको. आता ते मनोज जरांगेला सांगा का, मनोज जरांगेला मी विचारतो ना, अरे बाबा मराठ्याचं आरक्षण मराठ्याचं आरक्षण करतो, आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते? आतापर्यंत मराठा मुख्यमंत्री किती होते? यशवंतराव चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते, वसंतदादा पाटील होते, अशोक चव्हाण होते, पृथ्वीराज चव्हाण होते. आणि ज्याच्या सांगण्यावर तू बोलतो आहे तोही 83 वर्षाचा म्हातारा कधी ना कधी मुख्यमंत्री होता, होता का नव्हता?